सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गुन्हे शाखा सोलापूर शहरने अवैध शस्त्रधारकांवर करडी नजर ठेवली आहे. त्याचाच भाग म्हणून गुन्हे शाखेने मोठी व धक्कादायक कारवाई करत अवैध अग्निशस्त्र विक्रीसाठी आलेल्या तिघा आरोपींना रंगेहात अटक केली आहे. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुन्हे शाखेकडील पोलीस हवालदार संताजी रोकडे व पोलीस कॉन्स्टेबल भारत पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की डी आर एम रेल्वे कार्यालयाच्या बाजूला असलेल्या रेल्वे कॉलनीतील वॉल कंपाऊंड लगत मोकळ्या जागेतील तीन इसम काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटारसायकलवर थांबले असून त्यांच्या ताब्यात देशी बनावटीची पिस्टल आहेत व ती विक्री करण्याच्या उद्देशाने ते सोलापूर शहरात आले आहेत. सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना कळवण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व तपास पथकाने तात्काळ सापळा रचून नमूद ठिकाणी धाड टाकली. पोलिसांना पाहताच संशयास्पद हालचाल करणाऱ्या तिन्ही इसमांना शिताफीने ताब्यात घेण्यात आले.
दिनांक अकरा एक दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर शहर क्राईम ब्रांचच्या श्री संताजी रोकडे आणि श्री भरत पाटील यांना मिळाल्या गोपनीय माहितीनुसार अ, तीन आरोपी अ, माहि- अ, मोहम्मद रफिक अ, मनगोळी, राजा सौदागर, दोन्ही कर्नाटक बिजापूरचे राहणार आहे आणि तिसरी प्रदीप काळभोर हे लोणी काळभोर अ, पुणा जिल्ह्यात राहणार आहे. अशा तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून अ, दोन अ, ब- देशी कट्टा पिस्टल आणि आठ जिवंत काडतूस आणि एक मोटरसायकल अशा एकूण दोन लाख सोळा हजार किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये अ, भारतीय हत्यार कायदा तीन पच्चीस आणि अ, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पैंतीस नुसार गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. त्या तिन्ही आरोपी विरुद्ध जुनी क्राईम रेकॉर्ड आहे आणि त्यांच्यावर आता पुढील चौकशी चालू आहे.
निवडणूक काळात गुन्हेगारीवर कठोर कारवाईचा इशारा देणारी ही धडाकेबाज कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचा तपास पथका व त्यांच्या तपास पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे.